नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आज आपण dusari velanti म्हणजेच दीर्घ वेलांटीचे शब्द पाहणार आहोत. बरं का, त्यालाच आपण ई काराचे शब्द असेही म्हणतो. मुलांनो, ई या स्वराचा उच्चार दीर्घ होतो, म्हणजेच लांबत जाणारा असा असतो. दुसरी वेलांटीसाठी हे स्वरचिन्ह वापरले जाते. पहा तर मुलांनो, च अधिक ई बरोबर ची. येथे पहा, ई या स्वरासाठी हे दुसरी वेलांटीचे चिन्ह वापरलेलं आहे. याप्रमाणेच पहा, र अधिक ई री. आता आपण सर्वच मुळाक्षरांना दीर्घ वेलांटी लावून त्यांचे वाचन करूया. की, खी, गी, घी, ची, छी, जी, झी, टी, ठी, डी, ढी, नी, ती, थी, दी, धी, नी, पी, फी, बी, भी, मी, ई, री, ली, वी, शी, शी, सी, ही, ळी, क्षी, ज्ञ. आता यानंतर आपण दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी शब्द आणि शेवटी दुसरी वेलांटीच्या वाक्यांचे वाचन करूया. चला तर मग शब्द वाचन करूया. दीप, नीट, ताजी, मामी, जाई, खीर, गडी, जीवा, छडी, नदी, पक्षी, गाडी, टाळी, सीता, गीता, ठीक, मीठ, पीठ, धीर, मनी, वीर, माती, दीर, भाजी, आजी, शाई, काठी, कडी, बाई, जीभ, पाणी, पाटी, भीती, राणी, वाटी, वही, साडी, माई, फणी, शिटी, काकी, टाळी, आली, काळी, खाली, वीणा, लीला, वीज, वीस, शीला, मीरा, भीम, वीट, धीट, शीर, तीर, बीळ, तीळ, शीड, नीता. यानंतर आपण तीन अक्षरी शब्दांचे वाचन करूया. काकडी, बक्षीस, जमीन, ताटली, गिरीश, खिडकी, फजिती, गिरणी, आरती, फकीर, आपली, चिमणी, दिवाळी, पिशवी, भाकरी, शिवाजी, हिरवी, शिकारी, दिलीप, पळाली, भिकारी, किसनी, मावशी, शरीर, खारीक, परीक्षा, पणती, चटणी, तारीख, सावली, विहीर, भटजी, बाटली, बसली, दीपक, बातमी, पाटील, पालखी, आमची, बाजरी. यानंतर चार अक्षरी शब्द वाचन करूया. आगगाडी, आजीबाई, हरवली, गाढवाची, बादलीत. शब्द वाचनानंतर वाक्य वाचनाचा सराव अतिशय महत्त्वाचा आहे. चला वाक्य वाचन करूया. समोरील वाक्य पहा. आषाढी एकादशीला पालखी निघाली. पिशवीत भाजी आणली. ही आमची नवीन गाडी. मी बासरी वाजवली. चला तर मुलांनो, या शब्दांचे वाक्यांचे वाचन सराव पुन्हा पुन्हा करा. पुन्हा भेटूया, नवे काहीतरी शिकूया. धन्यवाद.